Chatakdar by Mohiniमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण कारलं आणि कैरीचं चटकदार असं लोणचं बनवलेलं आहे. कारल्याची कडवट टेस्ट असल्यामुळे कारलं खायला फारसं आवडत नाही, पण अशा प्रकारे जर तुम्ही कारल्याचं लोणचं बनवलं तर ते बिलकुल कडू लागत नाही आणि खायलाही अगदी अप्रतिम लागतं. कारलं हे किती गुणकारी आहे हे आपल्या सर्वांनाच माहीत आहे. कारल्याचं लोणचं अशा प्रकारे जर तुम्ही करून ठेवलं तर अगदी वर्षभर टिकतं. रोज आपण कारल्याची भाजी बनवू शकत नाही, पण जर अशा प्रकारे तुम्ही कारल्याचं लोणचं करून ठेवलं, रोजचं कारलं हे खाल्लं जाऊ शकतं. तर अशाच नवनवीन आणि चटकदार रेसिपी पाहण्यासाठी chatakdar by mohiniला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉनवर क्लिक करायचं आहे, म्हणजे नवनवीन व्हिडिओज हे तुमच्यापर्यंत पोहोचू शकतील. चला मग तर आपण लोणचं बनवायला सुरुवात करू. तर लोणचं बनवण्याकरता ह्या ठिकाणी आपण अर्धा किलो कारली घेतलेली आहे. कारली आपण स्वच्छ धुवून आणि पुसून घ्यायची आहे आणि अशा प्रकारे आपण कारली कापून घेणार आहोत. कारल्यामधल्या सर्व बिया काढून घ्यायच्या आहेत. आणि कारली एका भांड्यामध्ये काढून घेऊ. कारल्यामध्ये आपण 2 चमचे मीठ घालूयात. मिक्स आणि मिठामध्ये कारली आपण अर्धा ते 1 तासाकरता झाकून ठेवूयात. मिठामध्ये कारली ठेवल्यामुळे कारल्याचा कडवटपणा हा कमी होतो. तर ह्या ठिकाणी साधारण पाऊण तास झालेला आहे. तुम्ही पाहू शकता कारल्याला पाणीही सुटलेलं आहे. तर कारल्यामधलं आपण पूर्ण पाणी काढून घेणार आहोत आणि कारली 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. 2 पाण्याने कारली पुन्हा धुवून घेऊ की जेणेकरून कारल्यामध्ये थोडा जरी कडवटपणा असेल तर तोही निघून जातो आणि कारल्याला लावलेलं मीठही निघून जाईल. आता आपण कारली उन्हामध्ये वाळवून घेऊ. तर या ठिकाणी मी 2 तासाकरता कारली छान उन्हामध्ये वाळवून घेतलेली आहे की जेणेकरून कारल्यामध्ये बिलकुलही पाणी राहता कामा नये. जर कारल्यामध्ये पाणी राहिलं तर लोणचं आपलं खराब होणार आहे, लोणचं बिलकुल टिकणार नाही. या ठिकाणी 2 तासाकरता कारली आपण व्यवस्थित सुकवून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता कारल्यामध्ये बिलकुलही पाणी राहिलेलं नाहीये. ऊन नसेल तर फॅनखाली तुम्ही कारली सुकवून घेऊ शकता. चला मग तर आता मसाल्याची तयारी करू. तर कढई गरम झालेली आहे, त्यामध्ये 2 चमचे बडीशेप घालूया, 1 चमचा जिरे घालायचे आहे, 1 चमचे धने घालायचे आहेत आणि अर्धा चमचा मेथीदाणे घालायचे आहेत. हे सर्व मसाले मंद आचेवर 2 ते 3 मिनिटांकरता परतून घ्यायचे आहेत. जर कडकडीत ऊन असेल तर उन्हामध्येही तुम्ही हे मसाले वाळवलेत तरी चालेल. मसाले गरम झालेले आहेत, ते थंड करायला ठेवू आणि मसाले थंड होईपर्यंत कैरी किसून घ्यायची आहे. सर्वप्रथम कैरीची साल काढून घ्यायची आहे आणि कैरी किसून घ्यायची आहे. कैरी घातल्यामुळे हे लोणचं अगदी चविष्ट लागतं.
तर या ठिकाणी आपण कैरी किसून घेतलेली आहे. खडे मसाले थंड झालेले आहेत. या ठिकाणी तेलही गरम करायला ठेवलेलं आहे. तर आपण हे मसाले थोडे जाडसरच वाटून घेतलेले आहेत. आणि आता 2 चमचे मोहरी डाळ घालूयात. मोहरी डाळ आपण ही नंतर घातलेली आहे. मोहरी डाळ लगेचच बारीक होते. मोहरी डाळ घातल्यानंतर मिक्सरचं बटन एकदा ऑन करायचं आहे आणि लगेचच बंद करायचं आहे, कारण मोहरी डाळ वाटायला फारसा वेळ लागत नाही आणि आपल्याला अगदी पावडरही बनवून घ्यायची नाहीये. थोडे जाडसरच मसाले ठेवायचे आहेत. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आपण मसाले कितपत जाडसर ठेवलेले आहेत. चला मग तर लोणच्यासाठी लागणारा मसालाही तयार आहे आणि तेलही गरम झालेलं आहे. तेल अगदी कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तेलामध्ये 1 चमचा मोहरी घालूयात. मोहरी छान तडतडू द्यायची आहे आणि गॅस बंद करायचा आहे. आणि गॅस बंद केल्यानंतर आपण अर्धा चमचा हिंग घातलेला आहे, ते दाखवायचं राहून गेलं. या ठिकाणी तेल कोमट झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये इतर मसाले घालू. तर 1 चमचा हळद घातलेली आहे, 2 चमचे मिरची पावडर घालायची आहे आणि वाटून घेतलेला मसाला घालायचा आहे. 1 चमचा मीठ घातलेला आहे आणि 1 चमचा काळं मीठ घालायचं आहे. मसाले अगदी गरम तेलामध्ये नाही घालायचे, नाहीतर मसाले करपू शकतात. तेल कोमट झाल्यानंतरच आपण मसाले घालणार आहोत आणि सर्व मसाले छान एकत्र करून घ्यायचे आहेत. आणि आता कारली घालायची आहे. किसून घेतलेली कैरी घालूयात आणि सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतर एका बरणीमध्ये भरून ठेवायचं आहे. लोणचं भरून ठेवण्यासाठी जी बरणी आपण घेणार आहोत ही बरणी स्वच्छ धुवून घ्यायची आहे. स्वच्छ धुवून, पुसून आणि उन्हामध्ये वाळवून घ्यायची आहे, जेणेकरून बरणीमध्ये बिलकुल पाणी असता कामा नये. जर बरणीमध्ये पाणी राहिलं तर लोणचं हे खराब होणारच आहे. लोणचं आपण बरणीमध्ये भरून ठेवणार आहोत. सुरुवातीचे 15 दिवस रोज आपण बरणीचं झाकण ओपन करायचं आहे. लोणचं एकदा वर खाली करून घ्यायचं आहे आणि पुन्हा झाकण लावून ठेवायचं आहे. वर खाली करून घेताना आपण जो चमचा वापरणार आहोत तो चमचाही अगदी कोरडा असायला पाहिजे. लोणच्यामध्ये जर पाणी पडलं तर लोणचं हे खराब होणारच आहे, तर आपण तितकी काळजी घ्यायची आहे. तर या ठिकाणी आपलं लोणचं तयार आहे. जर आपण इतकी काळजी घेतली ना तर लोणचं अगदी वर्षभर छान टिकतं. तर अशा प्रकारे आपलं chatakdar चविष्ट कारल्याचं लोणचं तयार आहे. लोणचं अप्रतिम झालेलं आहे. लोणच्याची खरी टेस्ट ही 15 दिवसानंतरच येते. तर ह्या ठिकाणी लोणच्याला 7 दिवस झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता लोणच्याला कलरही किती सुंदर आलेला आहे आणि लोणचं अगदीच chatakdar झालेलं आहे.
तर अशा प्रकारे तुम्ही कैरीचं लोणचं करून पहा, अप्रतिम होतं, बिलकुल कडू लागत नाही आणि खायलाही अगदी चविष्ट लागतं. अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपी पाहण्यासाठी chatakdar by mohiniला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉनवर क्लिक करायचं आहे, म्हणजे नवनवीन व्हिडिओज हे तुमच्यापर्यंत पोहोचू शकतील. आणि वेळात वेळ काढून तुम्ही माझी ही रेसिपी पाहिली तर त्यासाठी तुमचे खूप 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 धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपी बरोबर.